ही इतर 40 गावासाठी आम्ही प्रस्तावित केलेली आहे. आणि त्या योजनेसाठी वाहून जाणारं पाणी जे <clears throat> 100-125 TMC पाणी वाहून जातं, त्यावेळेस आम्हाला फक्त 4 महिने पावसाळ्याच्या काळात ते उचल पाणी करून आमच्या 40 गावाला द्यावं, अशी या ठिकाणी आपल्याला नम्र विनंती करतो. तुम्ही जनतेचे आणि शेतकऱ्यांचे जाणते राजे आहात, हे सर्व महाराष्ट्राला आणि <clears throat> आमच्या सर्व तालुक्याला माहीत आहे. आणि म्हणून या प्रकल्पाकडे तुम्ही लक्ष घालून आम्हाला न्याय द्याचाल, अशी या ठिकाणी तुमच्या पुढे मी <clears throat> विनंती करतोय. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या रेल्वे पुण्यावरून सोलापूरला जातात, मुंबईवरून तुम्हाला सांगतो खाली हैदराबाद, चेन्नईपर्यंत जातात, त्या ज्या <clears throat> railway जातात त्या सुपरफास्ट जातात. आणि पहिल्या ज्या गाड्या होत्या, हुतात्मा एक्सप्रेस असेल, <clears throat> पॅसेंजर असेल, पहिली जनता असेल, ह्या गाड्या तुम्हाला सांगतो अनेक स्टेशनवर थांबत होत्या, परंतु त्या आता बंद केलेल्या असल्यामुळं सर्वसामान्याला जाणं येणं मुश्किल झालेलं आहे. त्याचबरोबर साहेब, कुस्ती क्षेत्रामध्ये आज आपण महाराष्ट्राचे कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आहात आणि मग या कुस्तीकडे जर आता सध्या पाहिलं तर डोपिंगचा प्रकार फार प्रमाणात वाढलेला आहे, स्टेरॉइडचं प्रमाण फार वाढलेलं आहे. त्याच्यामुळं अनेक पैलवानांच्या तुम्हाला सांगतो जीविताला हानी झालेली, अनेक पैलवान गतप्राण त्यामध्ये झालेले आहेत. आणि म्हणून ज्या वेळेस या स्पर्धा असतात महाराष्ट्र केसरीच्या, त्यावेळेस ही चाचणी होऊन जो दोषी असेल त्याच्यामध्ये त्याला सामन्यामध्ये खेळण्याची बंदी घालावी, कारण अनेक मुलं <clears throat> त्या स्टेरॉइडच्या व्यसनाचे आहारी गेलेले आहेत. आणि या इतर ठिकाणी सुद्धा काही मुलं, गावागावातली, शहरातली मुलं ही स्टेरॉइड इंजेक्शन घेऊन अतिशय <clears throat> हिंसक होतात आणि त्याच्यातून मारामारीचं प्रमाणही वाढलेलं आहे. आणि अशा गोष्टीकडे तुम्ही लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं आहे. मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की तुम्ही <clears throat> कुस्ती क्षेत्राला पूर्वीपासूनच आमचे गुरु हरिश्चंद्र बिराजदार, दीनानाथ सिंह यांच्या काळापासून तुम्ही राजाश्रय दिलेला आहे. भविष्य काळामध्ये तुमच्या मार्गदर्शनाखाली पैलवानांना राजाश्रय मिळावं आणि अनेकांना चांगल्या <clears throat> कुस्ती क्षेत्रामध्ये संधी नाव कमवण्याची संधी द्यावी अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करणार आहे. पवारसाहेब, मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की आपण कृषी मंत्री असताना फळबाग रोख रक्कम अनुदान, त्याचबरोबर अवकाळी पावसातील नुकसान भरपाई, दुष्काळातील पिके गेली तरी आर्थिक मदत, ठिबक सिंचन असे अनेक अनेक <clears throat> प्रकारे तुम्ही शेतकऱ्यांना मदत केलेली. आणि म्हणून भविष्य काळामध्ये तुमच्या हातून ही आम्हाला अपेक्षा आहे की पूर्वीप्रमाणे शेतकऱ्यांना <clears throat> सर्वार्थाने मदत व्हावी. त्याचबरोबर उजनी धरणामध्ये प्रत्येक <clears throat> काठावरच्या जमिनी आणि विस्थापित झालेली गावं यांच्यावर कायमच खाली पाणी सोडताना अन्याय होतो. कसा होतो तर आमच्या शेतकऱ्यांची वीज कमी केली जाते, कधी 6 तास केली जाते, कधी <clears throat> 4 तास केली जाते. पाठीमागच्या काळामध्ये 4 तास केली होती, त्यावेळेस तुम्हीच स्वतः तुम्हाला सांगतो 5 तास वीज करण्याची <clears throat> तस्ती घेऊन तो <clears throat> प्रश्न मार्गी लावला होता. आणि म्हणून मला या निमित्ताने सांगायचं आहे साहेब, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातनं कार्य करत असताना सर्वसामान्याची तळमळ असल्यामुळं ही सर्व तुम्हाला सांगतो सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता ही माझ्याकडे काम करते आणि त्यांच्यामुळंच आम्ही या ठिकाणी <clears throat> राजकारण आणि समाजकारण करतो. या ठिकाणी <clears throat> विजयदादांनी तुम्ही हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी मोलाचं योगदान केलेलं आहे. स्थापना जरी <clears throat> Mohite पाटलांनी केली असेल या कारखान्याची, तरी सर्व तुम्हाला सांगतो <clears throat> काम हे तुमच्या माध्यमातून झालेलं आहे, आयम तुमच्या माध्यमातून मिळाले. ज्यावेळेस 10 कोटी रुपयाची त्रिवेणी कंपनीची ऑर्डर मिळाली होती त्यावेळेस सुद्धा कर्मयोगी गोविंद बापू पाटील आणि MD Dange हे तुमच्याकडे आले होते दिल्लीत. तुम्ही तुम्हाला सांगतो त्यांना चेक दिला होता, हे खुद्द मला कर्मयोगी बापूंनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही <clears throat> शेतकऱ्यांची कैवारी आहात म्हणून पुऱ्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्याच्यामुळं तुमच्याकडे अतिशय <clears throat> अपेक्षेने हा तालुका आणि महाराष्ट्र पाहतोय आणि सगळ्यांचं तुम्ही <clears throat> समाधान करणारे केलेलं आहात असं या ठिकाणी म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून आज येणाऱ्या <clears throat> 7 तारखेला आपल्या धैर्यशील मोहिते पाटलांचं जे चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस, या तुतारी वाजवणाऱ्या माणसावर आपण आपलं शिक्का मारून त्यांना प्रचंड मताने विजय करायचा आहे. मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे, आज मी राष्ट्रवादी प्रवेश केलेला आहे सन्माननीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली. भविष्य काळामध्ये रात्रंदिवस आजपर्यंत जसा तालुक्याचा विकास करीत आलोय तसा भविष्य काळात सुद्धा करणार आहे असं या ठिकाणी अभिवचन देतो आणि भविष्य काळामध्ये तुमचा आशीर्वाद अपेक्षित <clears throat> करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नारायणबाबा पाटील साहेब. यानंतर वय वर्ष 83 असताना देखील 25 वर्षाच्या युवकासारखं पायाला भिंगरी लावून परिवर्तनासाठी संपूर्ण देश फिरणारं नेतृत्व सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब.
यांचं नाव काय? नितीन चोपडे. करमाळ्याचेच आहेत का? माझं वय का पुन्हा पुन्हा सांगता? मी काय म्हातारा झालो? काय बघितलं त्यांनी? असं आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या कुटुंबाचे वारस श्रीमंत भूषणसिंहराजे होळकर यांचा विचार तुम्ही ऐकले. ते शेजारच्या कर्जत जामखेड विधानसभेचे अध्यक्ष आमदार रोहित पवार, शिवप्रवीण गायकवाड ज्यांचे आत्ताच विचार आपण ऐकले, ज्यांनी राष्ट्रवादीमध्ये तुम्हा सगळ्यांच्यावर काम करण्याचा निर्धार केला, ते नारायण आबा पाटील, उत्तमराव जानकर, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे प्रमुख अभिजित पाटील, अभयसिंह जगताप, सुभाष गुर्वे, संतोष वारे, सौ सविता राजे भोसले, सुधाकर रावण, संघटनेचे अध्यक्ष आणि जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते बळीराम काका ढाके, वैभवराजे जगताप, पुष्पा तांबोळी, शिवराज जगताप, देवानंद बागल, आप्पासाहेब जांजुर्ले, अतुल पाटील असे अनेक या ठिकाणी जे मान्यवर उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचा उल्लेख या ठिकाणी मी करतोय. काही राहिले तर त्याबद्दल क्षमा व्यक्त करतोय. उपस्थित बंधू भगिनींनो, आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं जमला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी या सगळ्यांच्या वतीनं माझा लोकसभा निवडणूक लढवण्याचा मी निर्णय घेतला आणि धैर्यशील मोहिते पाटील या तरुणांना ही संधी आपण सगळ्यांनी द्यायचा निर्णय घेतला. मला आनंद आहे की या कामाला पाठिंबा देण्याच्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्याचे करमाळ्याचे अध्यक्ष सुदर्शन शेळके यांनी पाठिंबा दिला. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सचिन महादेव जगताप आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. भारत राष्ट्र समिती महाराष्ट्र राज्य अण्णासाहेब सोपानकर यांनी पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. या सगळ्यांचा मी अंतःकरणापासून आभारी आहे. एका तरुण माणसाला भारताच्या लोकसभेमध्ये पाठवायचा निर्णय आपण सगळ्यांनी घेतला, त्याला तुम्हाला लोकांचा पाठिंबा मिळतोय. हा तालुका महाराष्ट्राचा एकेकाळचा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. एक काळ असा होता की माझा इथं अधिक संबंध होता. 1972 साली मी सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी जाण्याची जबाबदारी माझ्यावर होती. मला आठवतं आहे की करमाळ्याला आल्याच्या नंतर इथे ज्येष्ठ नेते, सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते नामदेवराव जगताप आणि माळशिरस तालुक्याचं नेतृत्व करणारे दुसरे ज्येष्ठ नेते शंकरराव मोहिते पाटील या सगळ्यांचा सुसवाद आम्हा लोकांचा असायचा. मी अनेकदा या ठिकाणी त्या काळात आलो. कृषी बाजार समिती आहे ही, त्या कृषी बाजार समितीमध्ये एक लहानसं गेस्ट हाऊस होतं आणि नामदेवराव तिथं असायचे. त्या गेस्ट हाऊसमध्ये मी अनेकदा गेलो, जिल्ह्याच्या प्रश्नाच्या संबंधीची चर्चा केली आणि दुष्काळासारख्या संकटातून लोकांना बाहेर कसं काढायचं याचा विचार आम्ही लोकांनी या तालुक्यामध्ये केलेला.
तो दुष्काळ एवढा मोठा होता की 5 लाख लोकांना रोजगार हमीवर काम देण्याचं संकट हे त्या काळात आलं होतं. पण या जिल्ह्यातल्या नेत्यांच्या मदतीनं नामदेवरावजी जगताप असतील, शंकरराव मोहिते पाटील असतील, विठ्ठलराव शिंदे असतील, औदुंबरअण्णा पाटील असतील, अनेकांची नावं घेता येतील. या लोकांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं या दुष्काळाला तोंड द्यायचं काम आम्ही लोकांनी या ठिकाणी केलं होतं. मला आठवतं आहे की जनावराला चारा नव्हता. जनावराचा चारा म्हणजे फक्त उसाचं वाडं आणि उसाचं वाडं जनावरांना घालून त्यांच्या तोंडामध्ये त्रास व्हायला लागलेला होता. जनावर हा चारा खात नव्हते. शेवटी आम्ही लोकांनी गुजरातमधनं अमूल नावाची एक कृषी संस्था आहे दुधाच्या क्षेत्रातली, त्या संस्थेच्या प्रमुख लोकांना आम्ही लोकांनी निमंत्रण दिलं, इथली स्थिती दाखवली आणि त्यांच्याकडून गुजरातमधनं इथं आम्ही चारा आणला आणि जे जनावरांचे कॅम्प होते, कॅटल कॅम्प होते, त्या कॅम्पमधल्या जनावरांना धान्याच्या संबंधीची व्यवस्था केली. आणि त्याच वेळेला गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होते. मी त्याची आठवण यासाठी करून देतो, गुजरातची दुधाची संस्था महाराष्ट्राच्या दुष्काळग्रस्त लोकांना त्यांच्या जनावराला चारा देण्याच्यासाठी आम्हाला मदत त्यांनी केली, आम्ही त्यांचे आभारी होतो. आणि महाराष्ट्रात तुम्ही का मदत केली म्हणून त्या अमूल संस्थेचे जे अध्यक्ष होते त्यांच्यावर मोदींच्या राजवटीमध्ये खटला भरला गेला. का गुन्हा केला त्यांनी? इथल्या दुष्काळग्रस्त लोकांच्या जनावरांना चारा द्यायचं काम त्यांनी केलं आणि म्हणून ते करणाऱ्यांच्यावर खटला भरणारे त्यावेळेचे मुख्यमंत्री आज देशाचे प्रधानमंत्री बनले.
घी खाना सेहत के लिए उतना ही ज़रूरी होता है जितना बाकी सब चीज़ें, लेकिन इसके लिए आपका घी बिल्कुल ही प्योर होना चाहिए। लेकिन आजकल मार्केट में प्योर घी मिलना बहुत ही ज़्यादा मुश्किल है। नॉर्मली मार्केट में या तो आपको मिलावटी घी मिलेगा या फिर घी के नाम पे आपको बटर ऑयल मिलेगा, और वो सब खा के फिर आपकी सेहत बिगड़ने लगती है। आपकी इसी प्रॉब्लम के सॉल्यूशन के लिए हम आपके लिए लेकर आए हैं कसुतम A2 काव घी। यह देसी गाय का बिलोना घी हम अपने फार्म पे बनाते हैं, कम्प्लीटली हैंडमेड प्रोसेस है। यानी कि पहले के टाइम पे जो घी बनाने का प्रोसेस फॉलो किया जाता था, सेम उसी प्रोसेस से हम घी को बनाते हैं। सुबह के टाइम पे सबसे पहले हम गायों की हाथों से मिल्किंग करते हैं, उसके बाद उस दूध को हम मिट्टी के बर्तनों में पकाते हैं सुबह से लेकर शाम तक। उसके बाद सुबह हमको दही जमकर तैयार मिल जाता है। उस दही का हम फिर हाथों से बिलोना करते हैं और कुछ देर बिलोना करने के बाद मक्खन निकल आता है और इस मक्खन को हम एक मिट्टी की हांडी में पकाते हैं घी बनाने के लिए। यह घी आप भी हमारे फार्म से मंगा सकते हैं। शॉप now button पे क्लिक कीजिए, 5 to 7 days में आपको होम डिलीवरी हो जाएगा।
या सगळ्या गोष्टी सांगतात काय? या गोष्टी एकच गोष्ट सांगतात की शेतकऱ्याच्या हिताच्या ज्या गोष्टी असतात त्या आम्ही करून देणार नाही. अनेक गोष्टी त्यांच्या उद्देशा संबंधीच्या सांगता येतील. आज शेतीमालाच्या किमती हा एक प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न होऊन जात आहे. आणि पार्लमेंट असो, बाहेर असो, एकच गोष्ट सांगतो की उत्पादन खर्चाचा विचार करून जी काही किंमत शेतकऱ्याला द्यायला हवी ती देण्याचा निकाल त्या ठिकाणी घेतला पाहिजे, पण तो घेतला जात नाही. त्याचा परिणाम आज कर्जबाजारीपणा हा शेतकऱ्याच्या दृष्टीनं दुखणं झालं. माझ्याकडे शेती खात्याचं काम होतं, मला आठवतंय, शेती खात्याचं काम हातामध्ये घेतलं आणि पहिल्या आठवड्यामध्ये बातमी आली वर्तमानपत्रामध्ये की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते. ती बातमी वाचली, मला अस्वस्थ झालं. मनमोहन सिंगांना सांगितलं की बळीराजा या देशाचा आत्महत्या करायला लागला तर कुठेतरी आपलं चुकतंय, कुठेतरी धोरणात बदल केला पाहिजे. आणि म्हणून त्यांना विनंती केली की ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरी आपण जाऊया. प्रधानमंत्री येतो म्हणजे दिल्लीवरून आम्ही दोघं जण स्पेशल विमानाने नागपूरला आलो, तिथून यवतमाळला गेलो आणि ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरी गेलो.
माऊली होती, दोन लहान मुलं होती, एक लग्न ठरलेली मुलगी होती. त्या माऊलीला विचारलं की तुझ्या मालकाने आत्महत्या का केली? तिने सांगितलं, बँकेचं कर्ज होतं, सावकाराचं कर्ज होतं, ते देऊ शकलं नाही. एक दिवशी सावकार आला आणि सावकाराने घराची भांडी कुंडी बाहेर काढली. घराची भांडी कुंडी बाहेर काढून आमच्या आबरूचा पंचनामा झाला. लोक नावं ठेवायला लागली आणि ज्या पोरीचं लग्न ठरलं होतं ते लग्नसुद्धा मोडलं आणि ते त्याला सहन झालं नाही आणि म्हणून तो इंजिन खेळला आणि जीव देऊन टाकला. हे कशामुळे झालं? कर्जबाजारीपणा हे महत्त्वाचं कारण त्याच्या मागचं होतं. आणि म्हणून दिल्लीला जाऊन निकाल हा घेतला की या देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं पीक कर्ज थकीत जेवढं आहे त्या थकीत कर्जाला माफी द्यायची आणि एका हुकानं 71,000 कोटीचं कर्ज माफ केलं आणि व्याजाचे दर कमी केले. जो नेहमीच व्याज देतो, कर्ज फेडतो, त्याचे व्याजाचे दर 12% त्यावेळेस 6% आले आणि शेतकऱ्यांना मदत करायचा निकाल हा त्या ठिकाणी घेतलेला होता. पण आजच्या प्रधानमंत्र्यांना त्या संबंधीची आस्था नाही. त्या गोष्टी सांगतात ना, टीका टिप्पणी करतात आणि अनेक गोष्टी चुकीच्या गोष्टी करतात. आज मोदींचं राज्य एखाद्या हुकुमशहाचं राज्य असावं असंच ते राज्य कारभार करतात. दोनच उदाहरण तुम्हाला देतो. झारखंड नावाचं एक राज्य, आदिवासींचं राज्य आहे, आदिवासी मुख्यमंत्री आहे आणि आदिवासींचे प्रश्न त्यांनी मांडले आणि ते भारत सरकार सोडवत नाही म्हटल्यावर त्यांनी मोदींच्या टीका केली. आज त्या झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले. दिल्लीचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं नाव, देशातलं एक चांगलं राज्य चालवणारा मुख्यमंत्री आज जेलमध्ये आहे. कशासाठी? मोदींच्या टीका केली म्हणून. लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट पटली नाही तर ती योग्य नाही हा सांगायचा तुमचा अधिकार आहे. त्यासाठी टीका टिप्पणी करण्याचाही तुमचा अधिकार आहे. पण टीका टिप्पणी केली म्हणून मुख्यमंत्र्याला सुद्धा तुरुंगात टाकायचा निकाल आज जर त्या ठिकाणी घेतला जात असेल तर माझ्या मते या प्रकारची हुकुमशाही वेळीच आवडली नाही तर या देशामध्ये तुम्हाला मला बोलता यायचं नाही, स्वातंत्र्य गदा येईल, तुमचा अधिकार नष्ट येईल आणि ते टाळायचं असेल तर आज मोदी साहेबांच्या उमेदवारांचा पराभव केला पाहिजे. आज या मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या वतीनं धैर्यशील मोहितेंची उमेदवारी आम्ही लोकांनी दिली. त्यांना विजयी करणं याचा अर्थ मोदींचा पराभव करणं आहे. आणि म्हणून मोदींचा पराभव करणं ही आज राष्ट्रीय गरज आहे. त्या गरजेच्या पूर्ततेसाठी आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि तो निकाल घेतला पाहिजे, एवढंच त्या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. हा जिल्हा बदललेला जिल्हा आहे. कारखाने वाढले, पाण्याचे काही प्रश्न आहेत, त्याच्यात लक्ष घालायची गरज आहे, अशी माहिती या ठिकाणी आत्ता दिली. माझ्याकडं एक निवेदन आलं आणि ते निवेदन रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समिती, तालुका करमाळा यांच्या वतीनं आलेले. 30-40 गावाचा हा प्रश्न आहे आणि त्या गावांना पाणी येत नाही, तेलची गावं आहेत आणि त्यामुळे दुष्काळाच्या संकटातून बरेच लोक सुटले, पण ते रिटेवाडी उपसा योजनेच्या कार्यक्षेत्रामध्ये अजूनही हे त्यांच्या डोक्यात संकट हे आहे आणि त्याचं काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आज आचारसंहिता सुरू झाली आणि त्यामुळे सरकारच्या वतीनं आज काही निकाल घेतला जाणार नाही. आणि म्हणून रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समिती येथे जे कोणी सहकारी असतील त्यांनी ह्या सभेच्या नंतर मला भेटावं, मला माहिती द्यावी आणि निवडणुकीची प्रक्रिया संपल्याच्या नंतर तुम्ही मुंबईला या आणि आपण एकत्र बसू आणि ह्या प्रश्नाची सोडवणूक कशी होईल याच्यामध्ये आपण काळजी घेऊ, हा विश्वास या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो. मला एका गोष्टीचा आनंद आहे की नारायण फाटांनी आज आपल्या सगळ्यांच्या याचा निर्णय घेतला.
If you're a complete beginner in a stock market, you want to learn a stock trading and you want to learn a stock market and wants to build a profitable business in a stock market, but you don't know how to get started. If that is a question, then I have an opportunity for you. I'm conducting a 3 hours workshop on a stock market. There is a link below. Click on that link and get registered yourself for that upcoming workshop. Okay, this workshop is for beginners as well as if you're already trading in a market, you can attend this workshop. In this workshop, I'm going to lay you a foundation for you in a stock market. I'm going to teach you step-by-step method to become an independent trader so that you don't need to depend on any tips or broker or something like that. Over the period of time, I have trained thousands of people across India till now. I'm going to bring all that experience into this workshop so that you don't miss this workshop. Make sure that you click that link below and get registered yourself for that workshop. I'll be seeing you in that workshop.
आता चिंता कशाची करायची?